तिसगाव येथील ग्रामविकास अधिकारी हरीश आंधळे बेकायदेशीरपणे कामे करून जनतेला कुठलीच माहिती न देता, त्यांना विश्वासात न घेता आपल्याच मनमानीप्रमाणे गावाचा कारभार करत असून जनतेची दिशाभूल केल्याप्रकरणी संबंधित ग्रामसेवकाची सखोल चौकशी करून सदर ग्रामसेवक यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असे निवेदन उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांना माजी ग्रामपंचायत सदस्य अस्लम शेख यांनी दिलेलं आहे. ग्रामपंचायत कार्यालय तिसगाव येथील ग्रामविकास अधिकारी आंधळे आपल्या मनमर्जीप्रमाणे कारभार हाकत असून ते गावातील लोकांना, ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता शासनाकडून आलेल्या निधीचा गैरवापर करत असतात. स्थानिक नागरिक ग्रामपंचायत कार्यालयात आल्यानंतर नागरिकांना अरेरावीची व दादागिरीची भाषा वापरतात, त्यांना हाकलून लावतात. लोकांना आपण ग्रामपंचायत कार्यालयात येऊन चुकले की काय अशी भावना त्यांच्यामध्ये निर्माण होते. सदर ग्रामसेवक हा उद्धटपणा करून गावाचा कारभार करत आहे. त्यांच्याकडून ग्रामविकास शक्य नाही. त्यांच्या संदर्भात याची ग्रामपंचायतीमध्ये त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. अशा ग्रामसेवकाची सखोल चौकशी करण्यात यावी व निलंबनाची कारवाई करावी, अशी मागणी माजी ग्रामपंचायत सदस्य अस्लम शेख यांनी सूर्यवार्ताशी बोलताना केली आहे. पहा सविस्तर माहिती. ग्रामपंचायताचा मनमानी कारभार.
मी असलम नसीर शेख, राहणार तिसगाव. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो. जी ग्रामसभा झाली ती 17 सप्टेंबरला, 29 सप्टेंबरला, त्याच्यात मी गेलो असता.
कुठली ग्रामपंचायत?
हां?
कुठली ग्रामपंचायत आहे?
तिसगाव ग्रामपंचायत. तिथं आम्ही गेलो असता तिथं 15 निव्वळ जेमतेम 15 लोक जमा होते. तर ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच हे म्हणे का कोरम पूर्ण होत नसल्याने कारण, असं कारण दाखवून त्यांनी 5 तारखेला आपण ग्रामसभा
त्या ग्रामसभेमध्ये तुमचं काय काम होतं?
त्या ग्रामसभेत आम्हाला अनेक विषय मुद्दे विचारत होते. म्हणजे ग्रामसभेचा खर्च काय करतात काय नाही, त्या किती जमा होतो, पाणीपट्टी किती घेतात, हे काय विषय आहे आणि रस्त्याचा विषय होता आणि परत एक काही दुसरे गावातले काही रस्ते वगैरे याचा विषय होता. त्या विषय संदर्भात मी गेलो असता त्यांनी मला सांगितलं का 4 तारखेला आपण ग्रामसभा घेऊ, इथं खूप करू. तर आम्ही 4 तारखेला हरीश आंधळे ह्या ग्रामसेवक गैरहजर होते, गैरहजर असता तर मी 5 तारखेला ते आले. 5 तारखेला आम्ही, मी आणि सतीश महापुरे RPI तालुका अध्यक्ष, आम्ही विचारणा केली असता तर त्यांनी आम्हाला आरेरावीची उत्तरे दिली आणि ती झालेली ग्रामसभाच झाली असं त्यांनी आम्हाला सांगितलं. याच्या कारणाला दिसून येतो की सरपंच आणि ग्रामसेवक हे निव्वळ भ्रष्टाचार करत आहे आणि याचं भ्रष्टाचार दाबण्याचा प्रयत्न करत आहे. गावातला निव्वळ आणि लोकायला याची दिशाभूल करीत आहे, हा याच्यातून दिसून येतं. याच्यामुळे ह्या ग्रामसेवकाची जिल्हा चौकशी करून आणि याच्यावर याचे पूर्ण याची संपत्ती ज्याने आले परत भ्रष्टाचार केला आहे, जिथं कार्यरत केले आहे यांनी वडगाव असो, पंढरपूर असो, साधं यांनी बरेच याचे वृत्तपत्र वाहिनीत याच्या पेपरमध्ये याच्या बातम्या आलेल्या आहे भ्रष्टाचाराच्या, याच्या चौकशी आहे. तरी हा याच्या संपूर्ण चौकशी करून याने ह्या भ्रष्ट आंधळेल्या याची संपत्ती चौकशी करून याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. केलेल्या अर्जाचे मला त्याचे उत्तर देण्यात यावी आणि ग्रामसभा घेण्यात यावी, का घेऊ नये याची मला उत्तर रीतसर देण्यात यावी आणि मला का सामाजिक कार्याची संधी हे देण्यात यावी. या संदर्भात मी या ग्रामपंचायतीत मी रीतसर या विकास कामासंदर्भात अर्ज दिला आहे. त्याला माही ते उडवाउडीचे उत्तर देतात आणि मला काही सविस्तर माहिती देत नाही. या संदर्भात मी विभागीय आयुक्त, गट विकास मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांना समक्ष भेटून मी सतीश महापुरे, ईश्वर सिंग तरावाले, नितीन जाधव जे विद्यमान सदस्य आहे यांनी आम्ही समक्ष भेटून 18 तारखेला आम्ही परत त्याच्या विरोधात एक तक्रार दिली आहे. तरी पण आम्हाला आता लोक त्याचं काही उत्तर भेटलेलं नाही आणि याची सखोल चौकशी करून या भ्रष्टाचार हरीश आंधळेवर कारवाई करण्यात यावी.